जय भीम मित्रांनो, Suresh Sonwane vlogवरती तुमचं स्वागत आहे. तर आज बावीस डिसेंबर ऑनलाईन येण्याचं कारण शी भीमा कोरेगाव या ठिकाणी दोन दिवसाचं सलामी देण्यासाठी दोन दिवसाचं आयोजन केलेलं आहे. शूरवीरांना सलामी देण्यासाठी दोन दिवसांचं आयोजन केलेलं आहे. एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी असं आयोजन केलेलं आहे. तर सर्व भारतीयांना मला एवढंच सांगायचं आहे की यावर्षी येताना एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी असे दोन दिवस दिलेले आहेत. तर सर्वांनी लाखोच्या संख्येने भीमा कोरेगाव या ठिकाणी आपल्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी, सलामी करण्यासाठी, सल्यूट करण्यासाठी आपल्या सर्वांना यायचं आहे. दरवर्षी तीस ते पस्तीस लाख एवढी भीमानुयायी आपल्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी येतात. तर यावर्षी त्याच्यापेक्षाही जास्त भीमसैनिक भीमा कोरेगाव या ठिकाणी यावेत. मी तर येणारच आहे. मी एकतीस डिसेंबरला सकाळीच जाणार आहे. सकाळी गेल्यानंतर पूर्ण तिथला लाईव्ह शूट घेणार आहे, कारण इथं जवळच आहे, मी हडपसरला राहतो मी इथं. तर दोन दिवस मी जाणार आहे, एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी असे दोन दिवस मी भीमा कोरेगाव या ठिकाणी जाणार आहे. तर तुम्ही पण सर्वजण भीमा कोरेगावला या. आपल्या नातेवाईकांना, ज्यांना कोणाला एखाद्याला माहिती नसेल त्यांना पण घेऊन या. एकामेकाच्या सहाय्यानं, सहकार्याने सगळ्यांनी या. तर यावर्षी खूप मजा येणार आहे, कारण दरवर्षी एकच दिवस असल्यामुळं येण्या जाण्यामध्ये दिवस निघून जायचा, त्याच्यामुळं लोकांची खूप धावपळ व्हायची. प्रकाश आंबेडकर यांना लोकांना पाहायला मिळत नव्हती. ह्यावर्षी तर लवकरच आल्यानंतर सर्वांना पाहायला मिळतील. जय भीम, जय शिवराय.